आता आपण मतदारसंघांच्या आढाव्याकडे जाऊया. काळ्या सोन्याची भूमी असलेल्या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आता आपण घेऊयात आढावा.
चांदा ते बांदा अशी महाराष्ट्राची ओळख. यातलं चांदा म्हणजे चंद्रपूर, पूर्व विदर्भातला एक महत्त्वाचा मतदारसंघ. ब्रिटिशांच्या काळात या जिल्ह्याला चांदा या नावानं ओळखलं जायचं. चंद्रपूर जिल्ह्याला काळ्या सोन्याची भूमी असंही म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे या जिल्ह्यात असणाऱ्या असंख्य कोळशाच्या खाणी. याशिवाय चुनखडीच्या खाणी देखील इथं आहेत. याशिवाय बल्लारशाह इथला कागद उद्योग, औष्णिक विद्युत केंद्र, बाबा आमटे यांचा आनंदवन आश्रम आणि जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प याच जिल्ह्यात आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामधली 4 तर यवतमाळ जिल्ह्यामधली 2 असे 6 विधानसभा मतदारसंघ मिळून चंद्रपूर हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. भाजपचे हंसराज अहिर हे या मतदारसंघातून यापूर्वी 4 वेळा खासदार झाले आहेत. मात्र 2019च्या निवडणुकीत काँग्रेसच्या बाळू उर्फ सुरेश धानोरकर यांनी अहिर यांचा पराभव केला होता. धानोरकर हे राज्यातले काँग्रेसचे एकमेव खासदार इथूनच निवडून आले होते. धानोरकर यांचं गेल्या वर्षी अल्पशा आजारानं निधन झालं. यावेळच्या निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीनं राज्यातले वजनदार मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली असून त्यांच्यासमोर काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या मैदानात आहेत. या मतदारसंघात असलेल्या बल्लारपूरमधून स्वतः सुधीर मुनगंटीवार, वणीमधून संजीव रेड्डी बोदकुरवार आणि आर्णीमधून संजीव धुर्वे या 3 विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर चंद्रपूरमधून किशोर जोरगेवार हे अपक्ष आमदार निवडून आले असून सध्या ते महायुतीसोबतच आहेत. उर्वरित 2 मतदारसंघांपैकी राजुरामधून सुभाष धोटे आणि वरोरामधून स्वतः प्रतिभा धानोरकर हे 2 काँग्रेसचे आमदार आहेत. चंद्रपूर हा मतदारसंघ भौगोलिक दृष्टीनं विस्तारलेला मतदारसंघ आहे. त्यामुळे इथल्या समस्या देखील तितक्याच विस्तारलेल्या आहेत. सिंचनाची वाणवा असल्यानं इथे केवळ एक पीक पद्धती आहे. सर्वात मोठा असणारा गोसेखुर्द सिंचन प्रकल्प अद्याप अपूर्ण असल्यामुळे इथे शेती बहरलेली नाही. खाण उद्योग आणि औष्णिक ऊर्जा प्रकल्प यामुळे प्रदूषणाची मोठी समस्या इथे असून भूमी अधिग्रहणामुळे शेती उद्योग कमजोर झाला आहे. जिल्हा मुख्यालयाच्या आसपासच्या परिसरात बहुतांश उद्योग केंद्रित झाल्यामुळे या शहराची वाढ बकाल पद्धतीनं होऊन मूलभूत सुविधांवर मोठा ताण आलेला आहे. या मतदारसंघात मोठे वनक्षेत्र असल्यामुळे मानव आणि वन्यजीव संघर्ष कायमच पाहायला मिळतो. किचकट वन कायद्यामुळे विकास प्रकल्पांना देखील खीळ बसली आहे. रेल्वे यंत्रणा अद्याप चंद्रपूरपर्यंत पोहोचलेलीच नाही. या मतदारसंघात एकूण 18,36,314 मतदार असून त्यातील पुरुषांची संख्या 9,45,026 तर महिला मतदारांची संख्या 8,91,240 एवढी आहे. भाजपानं महायुतीकडून सुधीर मुनगंटीवार यांच्यासारख्या बलाढ्य नेत्याला मैदानात उतरवून गेल्यावेळी हातून निसटलेला हा मतदारसंघ पुन्हा काबीज करण्याची त्यांची तयारी आहे. तर दुसरीकडे राज्यातून काँग्रेसला मिळालेला येथील एकमेव विजय बाळू धानोरकर यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर पुन्हा मिळवतात का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष या लढतीकडे लागून राहिलं आहे.